जळगावच्या चाळीसगावमध्ये रात्री हवेत गोळीबार करण्यात आला असून शहरातील पोद्दार इंटरनॅशनल स्कूलजवळ अज्ञात व्यक्तीने दगडफेक करून हवेत गोळीबार केला आहे. बाळू मोरे यांच्या खून प्रकरणातील संशयित आरोपी सुमित भोसले यांच्या घरासमोर हा गोळीबार करण्यात आला. दहशत निर्माण करण्यासाठी पूर्ववैमनस्यातून हा गोळीबार करण्यात आल्याचा अंदाज पोलिसांनी वर्तवला आहे. गोळीबार करून संशयित आरोपी घटनास्थळावरून फरार होताना सीसीटीव्हीत कैद झाले आहे. पोलिसांनी शोध घेतला असता आरोपींच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणाहून घातक हत्यार, जिवंत काडतुसे पोलिसांना मिळाले आहे. पोलिसांनी दोन वेगवेगळे गुन्हे दाखल केले असून पुढील तपास चाळीसगाव पोलीस करीत आहे. या संदर्भात चाळीसगावचे पोलीस निरीक्षक किरण कबाडी यांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, काल रात्री अ, अकरा पंचेचाळीसच्या सुमारास पोद्दार इंटरनॅशनल स्कूलच्या मागच्या बाजूला एक फायरिंगचा इन्सिडेंट झालेला आहे. त्याबाबत आम्हाला इन्फॉर्मेशन मिळाल्यानंतर आम्ही त्वरित स्पॉटला गेलो आणि त्या ठिकाणी माहिती चौकशी केली असता त्या ठिकाणी तीन खाली केस आणि एक राऊंड मिळून आलेला आहे. आम्ही ते जप्त करून ताब्यात घेतला आणि त्या अ, तक्रारीच्या अनुषंगाने अ, तीन पंचवीस सत्तावीस आर्म्स ऍक्ट खाली गुन्हा दाखल केलेला आहे. त्या घटनेमध्ये अ, तीन मोटरसायकलवर सहा तरुण आले होते आणि त्यांनी अ, दहशत पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचा उद्देश हा पण असू शकतो की त्या अ, घटनेच्या ठिकाणी बाजूला अ, गेल्या वर्षी झालेल्या एका खुनाच्या गुन्ह्यातील वॉन्टेड आरोपीचं घर आहे आणि त्यामुळे त्यांनी ते अ, काहीतरी दहशत किंवा त्याला हे करण्याच्या उद्देशाने फायर केला अशी शक्यता आहे. त्यावरून आम्ही अ, शोध घेतला असता यातले जे संशयित आहेत त्यांच्या घरी देखील आम्ही सर्च केलं. त्यांच्या घरामध्ये ते मिळून आले नाहीत, पण मग त्यांच्या घरामध्ये एक राऊंड आणि इतर मिळालेले आहेत घातक हत्यारं, ते आम्ही जप्त करून त्याचा वेगळा गुन्हा दाखल केलेला आहे. यातील संशयितांना लवकरच अटक करण्याची आम्ही तजवीज ठेवली आहे आणि त्याप्रमाणे प्रयत्न चालू आहे. वेगवेगळी पथकं अ, त्याच्यावर काम करत आहेत आणि लवकरच हा गुन्हा डिटेक्ट होऊन जाईल.
हा, त्या ठिकाणी एक अ, सहा जिवंत काडतूस आणि अ, घातक हत्यारं मिळालेली, जसे की गुप्ती, अ, कोयता वगैरे, ते आम्ही ती पण जप्त करून ताब्यात घेतलेली आहे, दाखल केलेलं आहे.